नमस्कार विद्यार्थ्यांनो, आजच्या या सेशनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ओके, चला ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ह्याचं एकदा कन्फर्मेशन द्या, म्हणजे आपण सेशन लगेच स्टार्ट करूयात. ओके, आपण सेशन स्टार्ट करूयात. बघा, पहिला प्रश्न काय आहे, साधनांची अधिकृतता म्हणजे काय? ओके, या ठिकाणी काय दिलेलं आहे, साधनांची अधिकृतता म्हणजे काय? विकल्प बघा काय दिलेत, अधिकारी वर्गाकडून साधन सामग्री लिहिली जाणे, विकसित होणे. अधिकारी वर्ग म्हटलंय, वास्तव जीवन संदर्भात लिहिली गेलेली विकसित झालेली जी साधन सामग्री असते त्यालाच काय म्हटलं जातं, साधनांची अधिकृतता असे म्हटले जाते. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या घरून आणलेली साधन सामग्री चूक आहे. शिक्षिकेने तिच्या वर्गासाठी लिहिलेली साधन सामग्री, साधनांची अधिकृतता काय असणार आहे, वास्तव जीवन संदर्भात लिहिली गेलेली किंवा विकसित झालेली जी काही साधन सामग्री आहे त्याला काय म्हटलं जातं, साधनांची अधिकृतता असं म्हटलं जातं. पुढीलपैकी कोणते ग्रहण कौशल्य आहे? बघा, भाषेची चार कौशल्य आहेत, दोन कौशल्य ग्रहणात्मक आहेत आणि दोन कौशल्य अभिव्यक्तात्मक आहेत. अभिव्यक्तात्मक कौशल्य जे आहे हे कोणतं असणार आहे, बोलणे आणि लिहिणे, जिथून आपण विचारांची अभिव्यक्ती करतो, आणि ग्रहणात्मक कौशल्य हे वाचणे आणि ऐकणे असणार आहे. मग ग्रहणात्मक कौशल्य विचारलंय, ऐकणे व वाचणे, ऐकणे व वाचणे, ज्याच्यातून आपण ज्ञान काय करतो, ग्रहण करतो. इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी अपर्णा हिला समजते की ऐकण्याच्या प्रक्रियेत प्रत्येक ध्वनी, शब्द, नंतर वाक्य यांचा व्याख्यान किंवा ध्वनिफितीतील अर्थ लावण्यात अंतर्भाव असतो. ऐकणे शिकणे यासाठी ती कोणत्या पद्धतीवर विश्वास ठेवते? म्हणजे जर का ध्वनिफितीचा अर्थ लावायचा असेल किंवा एखादं व्याख्यान आहे त्या व्याख्यानाचा जर का अर्थ लावायचा असेल तर छोट्या घटकाकडून मोठ्या घटकाकडे, म्हणजे ध्वनी, शब्द, नंतर वाक्य असं दिलंय, बरोबर, त्यानंतर व्याख्यानाचा अर्थ समजून घेणे. म्हणजेच नेहमी लक्षात ठेवायचंय बॉटम टू अप येणार, काय येणार, ऊर्ध्वगामी पद्धत, खालून वर ज्याला म्हटलं जातं, लहान घटकाकडून मोठ्या घटकाकडे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार विदेशी भाषा अध्ययन या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य नाही, बरोबर नाही हे विचारलेलं आहे. मग या ठिकाणी बघा, त्रिभाषा धोरणातील एक भाषा म्हणून विदेशी भाषेचा अंतर्भाव करणे हे जे विधान आहे हे योग्य नाही, हे कसं आहे, चुकीचं आहे. कारण त्रिभाषा सूत्र जे आहे किंवा त्रिभाषा धोरण आहे त्याच्यामध्ये विदेशी भाषेचा अंतर्भाव करणे असं दिलेलं नाहीये. क्लिअर आहे?
ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. अनेक भारतीय परदेशात व्यवसायानिमित्त रोजगारासाठी जातात आणि तिथली भाषा शिकतात. मग ही जी प्रेरणा आहे, भाषा शिकण्याची जी प्रेरणा आहे, ह्याला काय म्हटलं जातं? एकात्मता प्रेरणा, नैमित्तिक प्रेरणा, नैमित्तिक किंवा एकात्मता यापैकी कोणतीही प्रेरणा नाही. एकात्मता आणि नैतिकता या दोन्ही प्रेरणा आहेत. नेहमी लक्षात ठेवायचंय, शिक्षणासाठी किंवा व्यवसायासाठी किंवा रोजगारासाठी जर का एखादी व्यक्ती एखादी भाषा शिकत असेल तर ती जी प्रेरणा आहे त्या प्रेरणेला म्हटलं जातं नैमित्तिक प्रेरणा. म्हणजे एक निमित्त असतं आणि त्या नैमित्तिक प्रेरणेतून आपण ती भाषा शिकत असतो. पुढे एक मजकूर किंवा विधान दिले आहे. मग आता ह्या ठिकाणी मजकूर दिलाय बघा. मजकूर काय? सदर मजकूर किंवा विधान कोणत्या भाषिक नोंदीशी सुसंगत आहे हे विचारलेलं हा इथपर्यंत प्रश्न आहे. ओके, आणि जो काही तुम्हाला दिलेला मजकूर आहे हा एवढा आहे. भारतीय राज्यघटना प्रत्येक व्यक्तीला समान मानते. याचा अर्थ देशातील प्रत्येक माणूस म्हणजे स्त्री पुरुष, सर्व जातीची माणसे, धर्माची माणसे, आदिवासी आणि सर्व शैक्षणिक व आर्थिक पार्श्वभूमीची माणसे एक. याचा अर्थ असा नाही की विषमता नाहीशी होणार, ती होऊ शकणार नाही, परंतु भारतीय लोकशाहीत सर्व माणसांसाठी समानतेचा सिद्धांत हा मान्य केला गेला आहे. हा जो काही मजकूर दिलेला आहे हा मजकूर वाचून आपल्याला हे सांगायचंय की कोणत्या भाषिक नोंदीशी सुसंगत आहे, कोणत्या भाषिक नोंदीशी सुसंगत आहे. बघा आता जर का आपण मजकूर बघितलं तर मजकुरामध्ये काय देण्यात आलेलं आहे? येस, मजकुरामध्ये समाजातील समानता, विविधता, लोकशाही याबाबत इन्फॉर्मेशन दिलेली आहे, माहिती दिलेली आहे. म्हणजेच हे जे काही आहे हे कशाशी संबंधित आहे? कायद्याशी संबंधित आहे, शास्त्राशी किंवा राजकीय नाही. ही नोंद कोणती आहे? समाज विज्ञानाची नोंद आहे, कारण ह्याच्यामध्ये समाजातील जे काही वेगवेगळे घटक आहेत जसं की समानता असेल, विविधता असेल, लोकशाही असेल, याबाबत इथे माहिती दिलेली आहे. भाषेची बोली या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे असे विचारलेले आहे. योग्य विधान, एका भाषेच्या विविध बोली बोलणारी माणसे दुसऱ्या बोलीतला माणूस काय बोलतो ते समजतात, हे जे विधान आहे हे बरोबर आहे. बोली ही व्यापक श्रेणी असते आणि भाषा ही लहान श्रेणी आहे. जर का आपण बोलीची डेफिनेशन पाहिली तर बोली कोणत्या भाषेला म्हणतो आपण? बोली म्हणजे ही एक अशा प्रकारची भाषा असते जी की एक छोट्या गावामध्ये किंवा छोट्या प्रदेशामध्ये छोट्या समूहाद्वारे बोलली जाणारी जी भाषा असते त्याला बोली असं म्हटलं जातं. मग बोली व्यापक श्रेणी असते का? नाही. भाषा ही व्यापक श्रेणी असली पाहिजे आणि बोली काय असली पाहिजे? लहान श्रेणी असली पाहिजे. क्लिअर आहे?
पुढीलपैकी कोणते कार्य समाकलित एकात्मिक शिक्षण कौशल्याला उत्तेजन देते? नियत कार्य, प्रकल्प कार्य, लेख लिहिणे, भूमिका अभिनय. सो करेक्ट काय असणार आहे? प्रकल्प कार्य असणार आहे. कारण प्रकल्प कार्यामध्ये जे विद्यार्थी आहेत ते कसे असतात? सक्रिय असतात. आणि हे जे कार्य आहे हे कसं आहे? एकात्मिक शिक्षणाचं जे कौशल्य आहे त्याला उत्तेजना देते, प्रेरणा देते. पुढीलपैकी कशाचा संबंध भाषेबद्दलचे ज्ञान याच्याशी आहे? प्रक्रियाधिष्ठित ज्ञान, व्याकरणिक ज्ञान, नीतिगत क्षमता आणि निर्देशक ज्ञान. भाषेबद्दलचे ज्ञान म्हणजेच काय? एखाद्या गोष्टीविषयी आपल्याला काय माहित आहे ह्याचं ज्ञान म्हणजेच काय असणार आहे? निर्देशक ज्ञान. पण त्या ज्ञानाचा उपयोग कसा करायचा, ऍप्लिकेशन करता येत नाही. ओके, म्हणजे एखादी भाषेचं व्याकरण तुम्हाला माहिती आहे, भाषा माहिती आहे, पण ती भाषा वापरता येत नाहीये. इयत्ता सहावीची शिक्षिका विद्यार्थ्यांनी पाठाचा अभ्यास करण्यापूर्वी त्याची पूर्वतयारी करण्यासाठी पाठातील मजकुराचा त्याच्या पूर्वज्ञानाशी आणि अनुभवांशी संबंध लावते. ती कथा मजकूर प्रत्यक्षात शिकवण्यापूर्वी मुलांना त्यातील चित्रे पाहण्यास सांगते. तिला विद्यार्थ्यांकडून या ठिकाणी काय अपेक्षित आहे? म्हणजे या ठिकाणी बघा, सहावीची जी शिक्षिका आहे ती काय करतेय? विद्यार्थ्यांनी पाठाचा अभ्यास करण्यापूर्वी त्यांची जी काही पूर्वतयारी आहे ती पूर्वतयारी करून घेण्यासाठी पूर्वज्ञानाशी अनुभवाशी संबंध लावते. मग ती कथा किंवा मजकूर प्रत्यक्षात शिकवण्यापूर्वी मुलांना त्यातील चित्र पाहण्यास सांगते. मग ती जी शिक्षिका आहे तिला विद्यार्थ्यांकडून काय अपेक्षा आहे हे विचारले. चित्रांचं कौतुक करणं ही अपेक्षा आहे का? नाही. त्यांना चित्रे समजून घ्यायला सांगणे, चित्रांच्या माध्यमातून कथेची कल्पना करणे, कथेच्या बाबत काय करणे, अनुमान लावणे. म्हणजे ती जी काही कथा आहे ही कथा त्यांनी अजून वाचलेली नाहीये, फक्त कथेच्या संबंधित जी काही चित्र दिलेली ती फक्त त्या चित्रांची पाहणी केली आहे. मग त्याच्यावरून एक मुलं अनुमान लावू शकतात की ही कथा कशाच्या संदर्भात आहे किंवा कथेमध्ये काय आहे. क्लिअर आहे? पुढीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा नाही? हिंदी भाषा अभिजात भाषेचा दर्जा अजून हिंदी भाषेला मिळालेला नाहीये. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या संदर्भातील प्रसंगाचा सातत्यपूर्ण अहवाल म्हणजे, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या संदर्भातील प्रसंगाचा सातत्यपूर्ण अहवाल म्हणजे काय असणार आहे? आता सातत्यपूर्ण अहवाल विचारलेला आहे. सातत्यपूर्ण विस्तृत मूल्यमापन, नैपुण्य मूल्यमापन, नैदानिक चाचणी, पोर्टफोलिओ. याचा करेक्ट आन्सर काय असणार आहे? पोर्टफोलिओ असणार आहे. पोर्टफोलिओचा जो काही उपयोग आहे तो विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा मागोवा घेण्यासाठी याचा उपयोग केला जातो, कारण पोर्टफोलिओमध्ये विद्यार्थ्यांनी जे काही कार्य केलेलं आहे त्यांची प्रगती किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये किती निपुणता त्यांनी प्राप्त केलेली आहे या सर्वांचा रेकॉर्ड या पोर्टफोलिओमध्ये असतो.
ससंदर्भ व्याकरण शिक्षणाच्या संदर्भात पुढील धोरणाला काय म्हणता येईल? त्या ठिकाणी काय दिले बघा, भाषिक घटकांचा ससंदर्भ परिचय, विद्यार्थ्यांना भाषा घटकांकडे लक्ष देण्यास सांगणे, वास्तव जीवन संदर्भात त्याचा वापर करण्यास सक्षम करणे आणि भाषा घटकांना ओळखण्यास विद्यार्थ्यांना प्रवृत्त करणे. मग ही जी पद्धत आहे, धोरण आहे, ते धोरण कोणतं असेल? निगमन पद्धती, शोध पद्धती, जाणीव उन्नत करणे, मनोबंध तयार करणे. सो या ठिकाणी जे करेक्ट आन्सर असणार आहे ते काय असणार आहे? जाणीव उन्नत करणे. भाषा शिक्षणात सर्वांगीण प्रणाली क्षमता म्हणजे काय असणार आहे? सर्वांगीण प्रणाली क्षमता, भाषेची एक व्याकरण व्यवस्था असते असे समजणे आणि वापरणे, प्रत्येक भाषेची एकसारखी संरचनात्मक व्यवस्था असते असे समजणे, प्रत्येक माणसाकडे अनेक भाषांची व्यवस्था असते असे समजणे, भाषा एक व्यवस्था म्हणून कार्य करते असे समजणे आणि वापरणे, हे काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. इयत्ता 6वीची शिक्षिका बोलण्याच्या उपक्रमासाठी खालील कृती विकसित करते. वाळवंट आणि तिथल्या वातावरणावर 5 वाक्ये बोला. ही कृती योग्य आहे किंवा नाही हे ठरवण्यासाठी पुढील योग्य कारण असलेले विधान निवडा. आता बघा, वाळवंट आणि तिथल्या वातावरणावर 5 वाक्य बोला. एखादी व्यक्ती एखाद्या विषयावरती 5 वाक्य कधी बोलू शकते? जर का त्या विषयाशी संबंधित त्या व्यक्तीला ज्ञान असेल तर, माहिती असेल तर. मग ही एक योग्य कृती आहे कारण यातून विद्यार्थ्यांना एखाद्या विषयावर बोलता येईल, जसे वाळवंट. ही एक योग्य कृती नाही कारण काही विद्यार्थ्यांना वाळवंटाबद्दल माहिती नसणार. ही योग्य कृती नाही कारण वाळवंट आणि तिथले वातावरण यावर बोलण्यासाठी अपेक्षित माहिती नाही. म्हणजे सर्वांनाच तिथलं वातावरण, वाळवंट काय आहे ह्याची अपेक्षित माहिती असणार आहे का? नाही. कृपा आणि करण हे दोघे जुळे भाऊ मणिपुरीची एक बोली वापरतात, मात्र बोलताना त्यांच्यात काय जाणवतो? फरक जाणवतो. बोली भाषा बोलण्याची त्यांची जी काही वैयक्तिक शैली आहे त्याला काय म्हटलं जातं? सो नेहमी लक्षात ठेवायचं आहे, प्रत्येक व्यक्तीची भाषा बोलण्याची जी शैली आहे, पद्धत आहे ती कशी असते? वेगळी असते. आणि ह्यालाच काय म्हटलं जातं तर व्यक्तिगत बोली म्हणजेच आयडिओलेक्ट म्हटलं जातं, व्यक्तिगत बोली. आता कृपा आणि करण हे काय दोघे जुळे भाऊ आहेत, त्यांची जी बोली आहे ती पण एकच बोली आहे, पण त्यांच्या बोलण्यातला फरक जाणवतो. म्हणजे त्यांची जी काही भाषा बोलण्याची पद्धत आहे, शैली आहे, ट्युनिंग आहे, ते कसं असणार आहे? वेगळं असणार, जे की प्रत्येक व्यक्तीचं वेगळं असतं. त्यालाच आपण काय म्हणतो? व्यक्तिगत बोली.
अदितीला भूतकाळाचे नियम माहीत आहेत पण तिला त्याचा योग्य संदर्भात वापर करता येत नाही. तिला कोणत्या प्रकारचे ज्ञान आहे? आताच आपण ह्या टाईपचा क्वेश्चन पाहिला होता. एखाद्या गोष्टीची माहिती असणे म्हणजे ज्ञान आहे पण त्याचा ऍप्लिकेशन येत नाही, त्याचा प्रत्यक्षात वापर करता येत नाहीये, बरोबर. मग अशा प्रकारचं जे ज्ञान असतं त्याला काय म्हटलं जातं? निर्देशक ज्ञान असं म्हटलं जातं. फक्त माहीत आहेत, नियम माहिती आहेत, पण प्रयोग करता येत नाहीये, वापर करता येत नाहीये. विद्यार्थ्याला डॅश डॅश द्वारे कळते, समजते की भाषा ही एक व्यवस्था म्हणून कार्य करते. मग विद्यार्थ्याला कशाद्वारे समजते की भाषा ही एक व्यवस्था म्हणून कार्य करते? व्यवस्थाधिष्ठित सामर्थ्य, समाज भाषा वैज्ञानिक सामर्थ्य, धोरणात्मक सामर्थ्य, संज्ञापनात्मक सामर्थ्य. करेक्ट काय असणार आहे? व्यवस्थाधिष्ठित सामर्थ्य असणार आहे. कारण व्यवस्थाधिष्ठित सामर्थ्य हे जे आहे ह्याच्यामध्ये काय काय असतं? भाषेची जी काही रचना आहे किंवा विषय घटक ह्यांना व्यवस्थित समजून घेण्याचा या ठिकाणी काय असं हे समजून घेण्याशी संबंधित असतं. क्लिअर आहे? म्हणजेच काय करेक्ट व्यवस्थाधिष्ठित सामर्थ्याद्वारे त्यांना कळतं. इयत्ता सातवीची शिक्षिका मुलांना मजकुरातील आशयातील लोक आणि समाज यांचे महत्व आणि ओळख याबद्दल समजून घेण्यास सांगते. या उपक्रमातून शिक्षिकेला विद्यार्थ्यांच्या कोणत्या क्षमतेला उत्तेजन देण्याचे लक्ष आहे? बघा, इयत्ता सातवीची शिक्षिका काय करतेय? मुलांना मजकुरातील आशयातील लोक आणि समाज यांचं महत्व आणि ओळख याबद्दल समजून घेण्यास सांगते. मग हा जो काही उपक्रम आहे या उपक्रमातून शिक्षिकेला विद्यार्थ्यांच्या कोणत्या क्षमतेला उत्तेजन द्यायचंय, प्रेरणा द्यायची ते विचारलंय. सर्जनशील साक्षरता, विश्लेषणात्मक वाचन, साहित्यिक कौशल्य, भाषा साक्षरता. सो ह्याचं जे करेक्ट आन्सर असणार आहे हे काय असणार आहे? येस, सर्जनशील साक्षरता असणार आहे. सर्जनशील साक्षरता. आणि सर्जनशील साक्षरता म्हणजेच काय असणार आहे? सामाजिक, सांस्कृतिक आणि नैतिक अर्थांवर विचार करणे. ओके, अश्विनीला ओडिया भाषा तिच्या जन्मापासून येते आणि ती इंग्रजी आणि हिंदी शिकते. या विधानाच्या आधारे पुढीलपैकी कोणता पर्याय हा बरोबर नाही? आता बघा, अश्विनीला ओडिया भाषा जन्मापासून येते म्हणजे तिची मातृभाषा ओडिया आहे, म्हणजे ओडिया भाषेचं अर्जन होणार आहे, आत्मसात केली जाणार आहे आणि इंग्रजी आणि हिंदी भाषेचं ती शिकणार आहे, बरोबर. हा दोघांमधला डिफरन्स आहे. तिचे हिंदी शिक्षण म्हणजे भाषा शिक्षण हे चुकीचं आहे, कारण ओके, बरोबर नाही म्हटलेलं आहे. मग या ठिकाणी बघा, हिंदी तिची मातृभाषा आहे का? नाही, ओडिया मातृभाषा आहे ना, म्हणजे हिंदी तिचे हिंदी शिक्षण किंवा इंग्रजी शिक्षण हे भाषा शिक्षण असणार आहे. तिचे इंग्रजी शिक्षण म्हणजे भाषा शिक्षण हे सुद्धा बरोबर आहे, कारण हिंदी आणि इंग्रजी हे काय असणार आहे? भाषा शिक्षणच असणार आहे, कारण तिची मातृभाषा नाहीये. तिचे इंग्रजी शिक्षण म्हणजे भाषा आत्मसात करणे आहे, हे काय असणार आहे? चुकीचं असणार आहे, कारण इंग्रजी शिक्षण ह्या ठिकाणी आत्मसात करणे असणार आहे का? नाही, इथे शिकणे असणार आहे. तिचे ओडिया शिक्षण म्हणजे भाषा आत्मसात करणे आहे, हे बरोबर आहे. आपल्याला चुकीचं विचारलंय, तिसरं चुकीचं आहे. नैमित्तिक प्रेरणा तेव्हा असते जेव्हा, नैमित्तिक प्रेरणा आताच आपण पाहिली आहे. नैमित्तिक प्रेरणा काय असणार आहे? काहीतरी जेव्हा निमित्त असतं आणि त्यासाठी किंवा काय कोणत्या तरी कारणासाठी आपण भाषा शिकतो, त्याला काय म्हटलं जातं? नैमित्तिक प्रेरणा. माणूस त्या मूळ भाषिक लोकांशी जवळीक साधण्यासाठी भाषा शिकतो. माणूस त्या लोकांच्या सामाजिक धार्मिक सोहळ्यासाठी भाषा शिकतो. माणूस पुस्तक लिहिण्यासाठी भाषा शिकतो. माणूस रोजगारासारख्या कारणास्तव भाषा जेव्हा शिकतो, शिक्षणासाठी किंवा रोजगारासाठी, त्याला नैमित्तिक प्रेरणा असं म्हटलं जातं. पुढील उतारा वाचा आणि मजकूर कोणत्या विषयाच्या नोंदीशी संबंधित आहे ते सुचवा असे या ठिकाणी दिलेले आहे. मग बघा, क्रांती झाल्यानंतर अचानक हे बदलता येऊ शकते असे वाटले. युरोप आणि एशियासह जगातील अनेक भागात वैयक्तिक अधिकार, नियंत्रित सामाजिक अधिकार याबाबत नवीन विचारांवर चर्चेला सुरुवात झाली. भारतात राजा राम मोहन रॉय आणि डिरोझिओ यांनी फ्रेंच राज्यक्रांतीच्या प्रस्तुतीची चर्चा केली. वसाहतीच्या विकासानंतर या विचाराची सामाजिक परिवर्तनाच्या संदर्भात पुनर्मांडणी झाली. जर का तुम्ही इन शॉर्ट हा मजकूर वाचला तर तुमच्या लक्षात येईल की ह्या मजकुरामध्ये समाजाची क्रांती, वैयक्तिक अधिकार, नियंत्रित सामाजिक अधिकार, सामाजिक परिवर्तन या संदर्भात इथे मजकूर दिलेला आहे, म्हणजे समाजाशी संबंधित दिलेला आहे. सो ही जी काही नोंद आहे ही नोंद कशाशी संबंधित असणार आहे? समाज विज्ञानाशी संबंधित असणार आहे. इयत्ता 8वीचे शिक्षक सुभाष खेदाने म्हणतात, भाषिक मूल्यमापन सर्वसाधारणपणे ग्रहण कौशल्यांना महत्त्व देत नाही. त्यांच्या मते ग्रहण कौशल्य म्हणजे काय? आता ग्रहण कौशल्य आपल्याला माहिती आहे काय असणार आहे? येस, ऐकणे आणि वाचणे. ग्रहण कौशल्य कोणतं असणार आहे? ऐकणे आणि वाचणे. आणि जर का अभिव्यक्तात्मक कौशल्य आपण पाहिलं तर अभिव्यक्तात्मक कौशल्य कोणतं असणार आहे? बोलणे आणि लिहिणे असणार आहे. ऐकणे यासाठी अधोगामी पद्धतीत खालीलपैकी कशाचा समावेश असतो?
अधोगामी पद्धती म्हटलंय, टॉप टू डाऊन म्हणजे मोठ्या घटकाकडून छोट्या घटकाकडे, असे या ठिकाणी कुठे दिले बघा, मोठ्या घटकाकडून छोट्या घटकाकडे. व्याख्यान मजकूर किंवा ध्वनिफितीचा आशय ऐकणे, व्याख्यान मजकूर किंवा ध्वनिफितीतील एकूण संदेश ऐकणे, प्रत्येक ध्वनी, शब्द, कथन, पदबंध आणि वाक्य ऐकणे, विशिष्ट तपशिलावर भर देणे. सो ह्याचं जे करेक्ट आन्सर आहे, हे करेक्ट आन्सर या ठिकाणी काय असेल? येस, बघा काय दिलेलं आहे, व्याख्यान, मजकूर आणि ध्वनिफितीचा आशय ऐकणे. आणि टॉप टू डाऊन मेथड आहे म्हणजे वरून खाली, टॉप टू डाऊन मेथड आहे म्हणजेच काय, वरून खाली म्हणजे मोठ्या घटकाकडून छोट्या घटकाकडे. सो याचा करेक्ट आन्सर काय असणार आहे? व्याख्यान, मजकूर किंवा ध्वनिफितीतील एकूण संदेश ऐकणे. राष्ट्रीय शैक्षणिक नीती 2020 ने पुरस्कृत केलेल्या अभिजात भाषेच्या अभ्यासासंदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? मग अभिजात भाषेसंदर्भात कोणतं विधान योग्य आहे हे तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे. ओके, सो करेक्ट आन्सर काय असेल बघा, अभिजात भाषेचा विभाषा धोरणातील एक भाषा म्हणून अभ्यास, अभिजात भाषेचा पूर्वतयारीच्या पातळीवर अभ्यास, अभिजात भाषेचा माध्यमिक पातळीवर एक मुख्य भाषा म्हणून अभ्यास, अभिजात भाषेचा माध्यमिक पातळीवर एक अतिरिक्त भाषा म्हणून अभ्यास. सो कोणते विधान या ठिकाणी योग्य असणार आहे? फोर्थ. भाषा वर्गात प्रकल्प विकसित करणे आणि प्रकल्प कार्य करणे यात कोणत्या क्रमाने क्रिया सहभागी असतात? काय करणे दिले बघा, प्रकल्प विकसित करणे, प्रकल्प कार्य करणे यात कोणत्या क्रमाने क्रिया सहभागी असतात? गटनिर्मिती, विषय ठरवणे, नियोजन, माहिती संग्रहण, माहितीचे विश्लेषण, आराखडा लिहिणे, अंतिम अहवाल तयार करणे. आता शेवटचा जो ऑप्शन आहे तिथे अंतिम अहवाल तयार करणे असलं पाहिजे आणि पहिला ऑप्शन काय असला पाहिजे, गटनिर्मिती. म्हणजे हा जो ऑप्शन आहे हा काय असणार आहे, रॉंग असणार आहे, बरोबर. हा ऑप्शन काय असणार आहे या ठिकाणी, रॉंग असणार आहे. आता करेक्ट आन्सर काय असेल बघा, गट निर्मिती केल्यानंतर विषय ठरवले जातात, मग नियोजन केलं जातं, माहिती एकत्रित केली जाते, माहितीचं विश्लेषण, आराखडा लिहिणे आणि अंतिम अहवाल तयार करणे. भाषेच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? भाषा ही इतिहासाचे अवशेष आहे. मानवीय ज्ञानात भाषा भर टाकते. काही भाषा फक्त विज्ञान आणि अभियांत्रिकी चांगल्या प्रकारे समजू शकतात. भाषा ओळख अभिव्यक्त करते. तर चुकीचं विधान कोणतं आहे की काही भाषा फक्त विज्ञान आणि अभियांत्रिकी चांगल्या प्रकारे समजवू शकतात. हे काय असणार आहे, चुकीचं असणार आहे.
प्रत्येक विद्यार्थ्याचा स्वतंत्रपणे उणीवा आणि क्षमता जाणून घेण्यासाठी केलेली जी चाचणी असते ती चाचणी म्हणजे काय? वैधता चाचणी असणार आहे का? नाही. संस्कारक्षम उद्दिष्ट कोणती चाचणी असते? नैदानिक चाचणी असते, डायग्नोस्टिक टेस्ट असते. ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या शिकण्यातल्या अडचणी, चुका, उणीवा ओळखण्यासाठी घेतली जाणारी चाचणी असते. भारतीय राज्यघटनेमध्ये इंग्रजीला कोणता दर्जा देण्यात आला आहे? विदेशी भाषा, संवैधानिक संस्थांची भाषा, कार्यालयीन भाषा, सहयोगी कार्यालयीन भाषा. सहयोगी कार्यालयीन भाषा नाही, काय येणार? कार्यालयीन भाषा म्हणून. ओके, कार्यालयीन भाषा. ओके, आता इथे दोन ऑप्शन दिलेत बघा, एक दिले कार्यालयीन भाषा आणि एक दिलेले सहयोगी कार्यालयीन भाषा. जर का आपण कार्यालयीन भाषेला टिक केलं तर असं असणार की कार्यालयामध्ये फक्त त्याच भाषेचा वापर केला जातो, पण सहयोगी कार्यालयीन भाषा म्हणजे इतर भाषेचा सुद्धा त्या ठिकाणी उपयोग केला जातो. सो करेक्ट काय असणार? सहयोगी कार्यालयीन भाषा असणार आहे. इयत्ता 7वीच्या शिक्षिकेला लेखन कार्यात एका माणसाचे तपशील लिहायला सांगायचे आहेत. ती वर्गाबाहेर जाऊन एका फेरीवाल्याला त्याच्या टोपलीसह घेऊन येते. ती काय करते? फेरीवाल्यालाच डायरेक्ट त्याच्या टोपलीसह घेऊन येते. ती त्याला जवळपास 7 मिनिटे वर्गात थांबायला सांगते आणि विद्यार्थ्यांना गटात बसून त्या फेरीवाल्याचे विवरण तपशील लिहिण्यास सांगते. मग या उपक्रमात त्या फेरीवाल्याची जी काही भूमिका आहे ती भूमिका काय आहे? आता बघा, म्हणजे विवरण करायला सांगितलेलं आहे, तपशील लिहायला सांगितलंय फेरीवाल्यावरती, पण त्या प्रत्यक्ष रूपामध्ये काय केलेलं आहे, त्या टॉपिक वरती फेरीवाल्यावरती काय करायचंय, विवरण करायचंय. म्हणून शिक्षिकांनी काय केलेलं आहे, प्रत्यक्ष रूपामध्ये फेरीवाल्यालाच तिथे आणलेलं आहे त्याच्या टोपलीसह. म्हणजेच बघा, जेव्हा आपण काहीतरी शिकवत असतो आणि वास्तविक वस्तूंचा तिथे उपयोग करतो, साधनांचा उपयोग करतो, त्याला काय म्हटलं जातं, रेलिया असं म्हटलं जातं, रेलिया. मग ही जी पद्धत आहे ही रेलिया पद्धत आहे. आणि या ठिकाणी फेरीवाला जो आहे, फेरीवाल्याची भूमिका काय असणार आहे, एक साधन म्हणून असणार आहे. काय असणार आहे, एक साधन म्हणून असणार आहे. Okay, thank you. Next session मध्ये भेटूयात अशाच काही प्रश्नांसोबत.